माझ्या लाडक्या बहिणींचा महासागर इथं उमटलाय. दोन दोन बहिणींना इकडे बोलवा. आणि आणखी रस्त्याने गाडीतून महिलांचा, माझ्या बहिणींचा ओघ सुरू आहे. पावसात देखील या बहिणी या कार्यक्रमाला येताना आपण पाहिलं. मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपले मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे ही ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करून महाराष्ट्राने एक नवा इतिहास घडवला आहे. खऱ्या अर्थाने महायुतीचं सरकार स्थापन होण्यापूर्वी सरकारी काम आणि सहा महिने थांब असा प्रकार होता. लोक कंटाळून लाभ सोडून द्यायचे. पण एवढी मोठी क्रांतिकारी योजना जाहीर झाल्यानंतर दोन महिन्यामध्ये महायुती सरकारने या ठिकाणी जे काही लोकांना हवंय ते देण्याचा प्रयत्न केलाय. आज माझ्यासमोर नुसत्या माता भगिनी नाही आहेत, तर तुमच्या रूपानं ही स्त्री, विराट स्त्री शक्ती उभी आहे. आणि ज्याच्या पाठीशी या माता भगिनी स्त्री शक्ती आदी शक्ती असते त्याला कोणाची भीती असते. आणि म्हणून आज विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, ते घाबरलेले आहेत. मी भाऊ म्हणून तुला तुम्हाला वंदन करायला आलोय. दोन महिन्यापूर्वी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांची देखील रेकॉर्ड ब्रेक सभा इथं झाली. त्या दिवशी देखील महिलांचा महासागर पाहिला आपण. जिकडे तिकडे पाहावे तिकडे आपल्या महिला भगिनी. आणि आज देखील आपण तेच दृश्य पाहतोय. खरं म्हणजे या महासागराच्या लाटांमध्ये योजनेचे सर्व टीकाकार वाहून जातील असा आशीर्वाद आम्हा बहीण बहीण यांचं काय. ए थांबा थांबा, त्या दोन दोन बहिणींना इकडे बोलवा. दोन दोन बहिणींना इकडे बोलवा. संजय, त्यांना दोन बहिणींना इकडे बोलवा. सर्व टीकाकार वाहून जातील असाच आशीर्वाद आपण आमच्या भावांच्या पाठीशी कायम ठेवा. महाराष्ट्र बंदची हाक देणाऱ्यांची तोंड ही गर्दी बघून बंद होतील हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो.